नमस्कार. आज आपण बोलणार आहोत त्या स्त्रीविषयी जिने अंधकारमय समाजात ज्ञानाचा पहिला दीप पेटवला, जिने भारतीय स्त्रीला शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला, ती म्हणजे क्रांतिकारक सावित्रीबाई फुले. 3 जानेवारी 1831मध्ये नायगाव, सातारा जिल्हा या भूमीवर जन्म घेतलेली मुलगी पुढे झाली भारताची पहिली शिक्षिका. लहानपणीच त्यांचा विवाह झाला महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं आणि त्या दोघांनी मिळून उभा केला भारताच्या शिक्षण क्रांतीचा पाया. 1848मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात सावित्रीबाईंनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुली शिकतात ही गोष्ट समाजाला मान्य नव्हती. त्यांना अपमान, विरोध आणि अगदी दगडफेकही सहन करावी लागली. पण त्या म्हणायच्या, जर शिक्षणाचा मार्ग काटेरी असेल तरीही मी त्या काट्यावरून चालणारच. सावित्रीबाईंनी फक्त शिक्षणच नाही तर स्त्री स्वातंत्र्य, विधवा शिक्षण, बालविवाह विरोध अशा अनेक चळवळींचं नेतृत्व केलं. त्यांनी पुण्यात सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून अस्पृश्य, गरीब आणि मागास समाजाला आवाज दिला. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं आणि समाजातील प्रत्येक उपेक्षित घटकाला आपलंसं केलं. 1897 साली पुण्यात प्लेगचा प्रादुर्भाव झाला. सावित्रीबाई रुग्णसेवा करताना स्वतः आजारी पडल्या आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचं निधन झालं. चला, आज आपणही ठरवूया, आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक सावित्रीबाईचा आदर करूया आणि समाजात ज्ञानाचा प्रकाश पसरवूया.